Plaster of पॅरिसच्या पीओपी मोठ्या गणेशमूर्तींच्या विसर्जनासंदर्भात प्रथा परंपरांचा मान राखत पर्यावरणाच्या दीर्घकालीन उपाययोजनांचा समावेश असलेले धोरण तयार करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी दिले. तसेच गणेश मूर्ती तयार करताना पर्यावरणस्नेही सामुग्रीचा वापर आणि नैसर्गिक रंगाचा वापर करण्याची सूचनाही फडणवीस यांनी दिल्या. पीओपी गणेश मूर्ती विसर्जन संदर्भात न्यायालयानं निर्देश दिलेत. या पार्श्वभूमीवर फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पर्यावरणपूरक सण साजरे करण्यासंदर्भात सह्याद्री अतिथीगृहात बैठक झाली. या बैठकीत बोलताना फडणवीस म्हणाले, न्यायालयाच्या निर्देशानुसार राज्य सरकारनं राजीव गांधी विज्ञान तंत्रज्ञान आयोगाकडून अहवाल मागिला होता. आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल काकोडकर यांनी हा अहवाल दिला असून त्यात काही शिफारशी करण्यात आल्या होत्या. खोल समुद्रात मोठ्या मूर्तींचे विसर्जन करण्यासंदर्भात अभ्यास करणं आवश्यक आहे. त्याचा अभ्यास करून न्यायालयासमोर बाजू मांडण्यात यावी. तसेच सार्वजनिक गणेश विसर्जनानंतर समुद्रकिनारे स्वच्छ करण्याची काळजी घेण्यासाठी ठोस उपाय आवश्यक आहेत, असेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. तर सार्वजनिक गणेशोत्सव प्रथा परंपरेनुसार साजरा व्हावा, उंच आणि मोठ्या गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यासाठी पर्यावरणपूरक मार्ग काढण्यात यावा, तसेच छोट्या मूर्तींचे विसर्जन कृत्रिम तलावात करण्यात यावे. शाडूच्या तसेच पर्यावरणपूरक सामग्रीचा वापर करून मूर्ती बनवण्यासंदर्भात जनजागृती करणं आवश्यक असल्याचे मत सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी यावेळी व्यक्त केले. या बैठकीला मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी, महाधिवक्ता वीरेंद्र सराफ, मुख्यमंत्र्यांचे सचिव डॉक्टर श्रीकर परदेशी, पर्यावरण विभागाचे प्रधान सचिव प्रवीण दराडे, मुंबई महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त अमित सैनी, विधी आणि न्याय विभागाच्या प्रधान सचिव सुवर्णा केवले, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रभारी सदस्य सचिव रवींद्र आंधळे आदी उपस्थित होते. Bureau news, Kokanshahi, Mumbai.